नमस्कार. आज आपण एका अशा राजाबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नाव घेतलं की लगेच सत्य आणि वचन आठवतं. राजा हरिश्चंद्र.
हो, राजा हरिश्चंद्र. आपल्याकडे त्यांच्या आयुष्यावरची बरीच रंजक माहिती आहे.
बरोबर. म्हणजे त्यांच्या जन्मापासून ते त्यांच्या आयुष्यातल्या त्या मोठ्या परीक्षेपर्यंत आणि मग शेवटी त्यांना जो गौरव मिळाला त्या सगळ्याबद्दल बोलूया.
नक्कीच. एका राजानं फक्त सत्य आणि वचनासाठी काय काय सोसलं, त्याचा हा एक विलक्षण प्रवास आहे खरं तर.
तर मग या माहितीतून राजा हरिश्चंद्रांच्या आयुष्यातले महत्वाचे टप्पे, त्यांच्या सत्यनिष्ठेची ती प्रसिद्ध आणि कठोर परीक्षा आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं हे जरा समजून घेऊया.
हो, सुरुवात त्यांच्या ओळखीपासून करूया.
हां.
राजा हरिश्चंद्र हे सूर्यवंशातले होते, म्हणजे रामाच्या पूर्वजांच्या कुळातलेच. इक्ष्वाकू वंश म्हणतात त्याला.
अच्छा.
त्यांचे वडील राजा त्रिशंकू आणि आई राणी शैव्या. आणि जन्म त्रेतायुगातला, म्हणजे रामायणाच्या काळातला काळ म्हणता येईल साधारणपणे.
आणि लहानपणापासूनच ते सत्यप्रिय होते असं ऐकतो आपण. म्हणजे खेळात सुद्धा खोटं बोलायचे नाहीत म्हणे.
अगदी. त्यामुळेच त्यांना सत्यवादी म्हणून ओळख मिळाली. हे संस्कार त्यांच्यावर बालपणापासूनच झाले होते. सत्य, दया, दान, प्रामाणिकपणा. त्यांनी रीतसर शिक्षण घेतलं. ऋषींच्या आश्रमात राहून वेद, वेदांग, धर्मशास्त्र, राजकारण, युद्धकला सगळं शिकले. आणि तिथेच सत्य, वचनपालन, धर्मरक्षण याचं महत्त्व त्यांच्या मनावर ठसलं.
अच्छा, म्हणजे हे गुण अगदी रक्तातच भिनलेले होते म्हणायला हरकत नाही. मग पुढे त्यांचं लग्न झालं राणी चंद्रमतीशी. त्यांना काही ठिकाणी तारामती असंही म्हणतात.
हो, बरोबर.
आणि त्यांना मुलगा झाला रोहिताश्व. इथपर्यंत सगळं ठीक होतं. एक यशस्वी धार्मिक राजा म्हणून त्यांचं आयुष्य सुरू होतं. पण खरी कसोटी पुढे होती.
इथेच मग विश्वामित्र ऋषींची एंट्री होते, बरोबर?
अगदी. विश्वामित्र ऋषी. त्यांनी राजा हरिश्चंद्रांच्या या सत्यनिष्ठेची आणि वचनपालनाची परीक्षा घ्यायचं ठरवलं.
पण का? म्हणजे राजा तर इतका चांगला होता. कदाचित त्यांची कीर्ती ऐकून ती खरी आहे की नाही हे त्यांना स्वतः पडताळून पाहायचं असेल. झालं असं की राजाने म्हणे स्वप्नात काहीतरी दान देण्याचं वचन दिलं होतं.
स्वप्नात?
हो. आणि त्या स्वप्नातल्या वचनाची आठवण देऊन विश्वामित्रांनी त्यांच्याकडे त्यांचं सगळं राज्य, धन, संपत्ती सगळं काही मागून घेतलं.
अरे देवा, स्वप्नात दिलेलं वचन पाळायला सगळं राज्य दान केलं, हे म्हणजे आजच्या काळात विचार करणं पण शक्य नाही.
खरंय. आणि मग पत्नी आणि मुलासोबत त्यांना अक्षरशः राजवाडा सोडावा लागला. रस्त्यावर आले ते.
यात फक्त वचन पाळणं नाहीये, तर स्वतःच्या मूल्यांशी टोकाचं प्रामाणिक राहणं दिसतंय.
निश्चितच. राज्य गमावल्यावर ते गेले काशीला, पत्नी आणि मुलासोबत. तिथे तर परिस्थिती आणखी बिकट झाली.
काय झालं काशीमध्ये?
उपजीविकेसाठी म्हणजे पोट भरण्यासाठी एका चक्रवर्ती सम्राटाला स्मशानभूमीत डोम म्हणून काम करावं लागलं.
स्मशानात म्हणजे काय काम?
म्हणजे अंत्यविधीसाठी येणाऱ्या लोकांकडून कर घेणं.
किंवा तिथली व्यवस्था पाहणं. आणि त्यांच्या पत्नीला राणी चंद्रमतीला एका घरी दासी म्हणून काम करावं लागलं.
एका राजावर आणि राणीवर अशी वेळ यावी विचार करवत नाहीये. पण खरी परीक्षा तर अजून बाकी होती ना? त्यांच्या मुलासोबत जी घटना घडली ती?
हो, ती तर त्यांच्या धैर्याची आणि सत्यनिष्ठेची सगळ्यात मोठी परीक्षा होती. त्यांचा एकुलता एक मुलगा रोहिताश्व याचा सर्पदंशाने मृत्यू झाला.
अरे रे.
आणि चंद्रमती आपल्या मृत मुलाला घेऊन अंत्यसंस्कारासाठी त्याच स्मशानात आली जिथे हरिश्चंद्र स्वतः स्मशानरक्षक म्हणून काम करत होते.
आणि तेव्हा तेव्हा त्यांनी काय केलं?
तेव्हा त्यांनी आपलं कर्तव्य सोडलं नाही. स्वतःच्या मुलाच्या अंत्यसंस्कारासाठी स्वतःच्या पत्नीकडे त्यांनी स्मशानाचा कर मागितला, कारण ते त्यांचं वचन होतं, ते त्यांचं कर्तव्य होतं.
आपल्या मुलाच्या मृतदेहासाठी कर मागणं हे कसं शक्य आहे? वैयक्तिक दुःख कितीही मोठं असलं तरी.
इथेच त्यांचं मोठेपण आहे. त्यांनी वैयक्तिक भावना, नाती या सगळ्यांपेक्षा धर्म, सत्य आणि वचनाला जास्त महत्त्व दिलं. असं म्हणतात की त्यांच्या या कठोर परीक्षेनंतर, त्यांच्या या अढळ सत्यनिष्ठेनंतर देव स्वतः विश्वामित्र ऋषी आणि इंद्रदेव तिथे आले. हो, त्यांच्या प्रसन्न झाले, आशीर्वाद दिला.
आणि मग त्यांचा मुलगा?
मुलगा रोहिताश्व पुन्हा जिवंत झाला आणि त्यांना त्यांचं राज्यपण परत मिळालं असं कथेमध्ये सांगतात.
म्हणजे शेवटी सत्याचा विजय झाला.
हो, आणि तेव्हापासून त्यांचं नाव इतिहासात कोरलं गेलं, सत्यवादी हरिश्चंद्र. त्यांनी आयुष्यभर मग सत्य आणि धर्मानेच राज्य केलं आणि शेवटी त्यांना स्वर्ग मिळाला, अशी आख्यायिका आहे.
तर या माहितीतून किंवा या कथेतून मिळणारा बोध तसा स्पष्ट आहे की सत्याचा मार्ग कितीही कठीण असला तरी शेवटी विजय सत्याचाच होतो.
बरोबर. आणि फक्त एवढंच नाही, कोणतंही संकट येऊ दे, नुकसान होऊ दे, पण दिलेलं वचन पाळणं आणि आपल्या धर्मानुसार, कर्तव्यानुसार वागणं हे किती महत्वाचं आहे, हेही कथा पुन्हा पुन्हा सांगते.
हो, खरंय. हरिश्चंद्रांचं जीवन म्हणजे सत्य, प्रामाणिकपणा आणि धर्मनिष्ठा यांचं प्रतीकच बनलंय.
यात फक्त वैयक्तिक सत्य नाही, तर एका राजाचं कर्तव्य पण आहे, प्रजेप्रती असलेलं उत्तरदायित्व.
हे सगळं खरंय, पण जाता जाता एक विचार मनात येतोय. राजा हरिश्चंद्रांनी जी टोकाची सत्यनिष्ठा दाखवली, म्हणजे अगदी स्वतःला आणि कुटुंबाला विकण्यापर्यंतची, ती आजच्या जगात जिथे सतत व्यावहारिक तडजोडी कराव्या लागतात, तिथे तशीच्या तशी आचरणात आणणं कितपत शक्य आहे किंवा त्याचे परिणाम काय असतील?
हां, खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. त्या कथेतला आदर्श आणि आजचं वास्तव याचा मेळ कसा घालायचा किंवा त्या मूल्यांचा आजच्या काळात अर्थ कसा लावायचा, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.
कदाचित ती टोकाची भूमिका नाही, पण त्यातला प्रामाणिकपणाचा जो अंश आहे तो तरी आपण घेऊ शकतो.